नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संजीवनी खरात ब्लॉग चॅनलमध्ये. तर सध्या का मक्यावर फवारणी चाललेली आहे आणि फवारणीसाठी हे एक औषध आहे जी जरी चिकट आहे, पाऊस आला तर फवारलेलं औषध धुवून जाऊ नये म्हणून हे चिकट आहे. पातळ द्रव्य पदार्थ आहे, पातळ निळसर औषध आहे. जर खरंच याला गरज असेल, पाऊस येत असेल आणि फवारायची अगदीच गरज आहे तर हे औषध नक्की मिक्स करा, औषध धुवून नाही जात. त्यानंतर हे काय बघा, रेपझिन आणि हे आहे 1919. आणि हे आमचं इथं गाणं मग फोन बघत बसलाय, ट्रेंडिंगचं गाणं. कारभाऱ्यांचं इथं फवारणी करणं चालू आहे मक्यावर. आता मक्या 4 पाण्यावर आहे मका फक्त आणि बारीक बारीक चट्ट पडलेत आणि काही काही पानाला आळी पण लागली, पण सुरुवात होण्या अगोदर फवारायला लागतो म्हणजे कवर होतो पटकन. परत जास्त झालं की लवकर कवर होत नाही, डबलदा फवारायला लागते. ऊन किती कडक पडले हो.
होय, ऊन लय कडक पडलंय.
पडले जमाले का फवारायला?
होय, उन्हातच फवारायचं असतंय.
उन्हात झालं का नाही मग अजून?
नाही, अजून 2-3 सार राहिले.
अजून 3 सार इकडं इकडं फवारले.
हा, इकडे राहिले 3 सार.
होय.
होय, उन्हातच फवारा लागते औषध, नाही त्याचा काय मान पडत नाही. तुम्ही पण मदत करा जरा.
आम्ही काय मदत करू, आम्ही उन्हात निवांत सावलीला बसलोय.
सावलीला बसलाय.
हां, ऊन किती कडक पडले. पाणी द्यायचं काम चालू आहे ना गं आमचं, इथे बादल्या भरून ठेवलेत.
होय,
अजून एक पंप लागतोय.
अजून एक पंप लागणार.
तर तुम्ही कोणकोणतं औषध मका फवारणीसाठी वापरताय नक्की कमेंट करून सांगा.